चालू करा. आता हे एकूण सत्तावीस वाहनं आहेत, बरोबर आहे? नियमाप्रमाणे त्याचा जो लिलाव आहे तो होत आहे. आपण सगळे अधिकृत स्क्रॅप विक्रेते, बरोबर, ज्यांनी डिपॉझिट जमा केलेला आहे असे एकतीस लोक आहेत, बरोबर. जो लिलावातली जास्तीत जास्त बोली लावून लिलाव जिंकेल त्याला स्क्रॅप दिलं जाईल आणि त्याने रोख स्वरूपात रक्कम भरायची आहे. आलं लक्षात? रोख स्वरूपात रक्कम भरायची आहे आणि ते गाड्या स्क्रॅप करून तोडून इथंच आमच्या समोर स्पेअर पार्ट तोडून स्क्रॅप करून कोणीही इंजिन चासिस जसंच्या तसं घेऊन जाणार नाही. ते चासिस नंबरवर स्क्रॅच करेल, इंजिन नंबरवर स्क्रॅच करेल आणि त्यानंतर ते स्क्रॅपमध्ये यूज होईल अशा पद्धतीने तुकडे करून घेऊन जाईल, बरोबर. आणि उर्वरित लोकांची जी अनामत रक्कम जप जमा केलेली आहे ते तात्काळ परत केली जाईल आणि ज्यांनी बोली जिंकलेली आहे त्याची रक्कम पाच हजार रुपये अगोदर जमा केलेली मायनस करून उर्वरित रक्कम जमा करून घेतली जाईल रोख स्वरूपात. आलं लक्षात? तर याची जे आर टी ओकडून व्हॅल्युएशन झालेलं आहे त्या आपण सुरुवातीला सत्तावीस गाड्या एकत्रित बोली लावतोय. जर सत्तावीस गाड्या एकत्रित कोणी घेतल्या नाहीत तर त्या एका एका गाडीची जी व्हॅल्यू केली आहे, व्हॅल्युएशन झालेलं आहे, जे मूल्यांकन झालेलं आहे कार्य आर टी ओ कार्यालयाकडून, ते एका एका गाडीची बोली लावली जाईल. पण शक्यतो सगळ्यांचा वेळ वाचण्यासाठी आपण एकत्रित बोली सुरुवातीला करतोय. तर ह्या सत्तावीस गाड्या आहेत, मोजल्या सगळ्या आहेत सत्तावीस, बघितल्या का सगळ्यांनी? ठीक आहे. सत्तावीस गाड्याची आर टी ओ व्हॅल्युएशन प्रमाणे बेसिक प्राईज ही पासष्ट हजार पाचशे रुपये केलेली आहे. जर पासष्ट हजार पाचशे रुपयेपेक्षा कोण जास्त लावणार असेल तर त्यांनी हात वर करावा.
सहासष्ट हजार रुपये.
सहासष्ट हजार रुपये एक. नाव सांगा. एक मिनिट,
कुमार वाघमारे.
टोकन नंबर टोकन नंबर तुमच्याकडचा सांगायचा हो.
आहे की तुमच्या
आता मध्ये कुणी बोलू नका बरं का.
तेवीस तेवीस तेवीस.
तेवीस नंबर, नाव काय तुमचं?
कुमार वाघमारे.
कुमार वाघमारे यांनी सहासष्ट हजार बोली लावलेली आहे. तर पुढं आपापलं टोकन नंबर सांगा आणि त्याच्या पुढं
बरं बरं काका, तुम्हाला सेंड करतो थोड्या वेळानं.
रक्कम सांगायची, रक्कम सांगायची.
हबीब सर.
नंबर सांगा.
कोपऱ्यात दिलेला नंबर.
सात नंबर यांनी सहासष्ट हजार पाचशे रुपये बोली लावलेली आहे. सहासष्ट हजार पाचशे. हा, त्याच्यापेक्षा पुढं कोण लावणार आहे सांगा. सहासष्ट पाचशे सात नंबर.
सदुसष्ट हजार. टोकन नंबर अठरा नंबर अठरा नंबर.
नाव टोकन नंबर हा अठरा. नाव
हो, अठरा. सफदर काजरी.
अठरा नंबर सफदर काजरी यांनी सदुसष्ट हजार बोली लावलेली आहे. सदुसष्ट हजार. बोला, अजून कोण लावतं याच्या पुढं? नंबर सांगा. चौदा नंबर यांनी सदुसष्ट हजार पाचशे बोली लावलेली आहे. नाव काय? सदुस हा शेख वाजिद, सदुसष्ट हजार पाचशे. बक्कल नंबर सांगा. तो
टोकन नंबर
अकरा. नाव अकरा नंबर यांनी सदुसष्ट हजार पाचशे बोली लावलेली आहे. सॉरी, अडुसष्ट हजार लावलेली आहे. अडुसष्ट हजार लावलेली आहे अकरा नंबर यांनी. बोला पुढं.
एकोणसत्तर सर. वीस नंबर.
एक वीस, टोकन नंबर वीस यांनी एकोणसत्तर हजार रुपये बोली लावलेली आहे. एकोणसत्तर, सिक्स्टी नाईन थाउजंड रुपीज. हा, पुढं
एकोणसत्तर पाचशे पंधरा नंबर.
पंधरा नंबर यांनी एकोणसत्तर पाचशे बोली लावलेली आहे. पुढं हा नयूम अब्दुल सत्तार, खयूम अब्दुल सत्तार, पंधरा नंबर यांनी एकोणसत्तर हजार पाचशे बोली लावलेली आहे.
सत्तार. खय्यूम अब्दुल सत्तार. खयूम खयूम.
पुढं
सत्तर हजार सर. वीस नंबर.
वीस नंबर, वीस नंबर यांनी सत्तर हजार बोली लावलेली आहे. वीस नंबर सत्तर हजार बोली लावलेली आहे. पुढं अजून कोण? काय राग ये नाही लोकांना. अरे चालले लोकांना बघा, तुम्ही असेच बसचाल इथले बीडवाले घेऊन चालले,
सत्तावीस गाड्या एक सर.
बीडवाले घेऊन चालले. राग येतो का नाही देवणीवाल्यांना काय?
देवणीतच होते.
अरे एवढ्या लांब येऊन तुमचा काय उपयोग झाला मग?
सर, कसं आहे माहिती नाही, पूर्ण गाड्या इसरत काय बी पन्नास पैसे द्यायचे म्हणून लई झाले सत्तर हजार रुपये ते.
बर, सत्तर हजार, वीस नंबर सत्तर हजार, परत एकदा सत्तर हजार रुपये वीस नंबर शेवट.
लई झाले सत्तर हजार. हा हा, सोडून टाका. हा, सोडून टाका साहेब.
हा अरे बघा
नाही हो साहेब.
अजून कोण? ठीक आहे, सत्तर हजार रुपये तीन वार.
ओके ओके.
ओके, नाव वीस नंबर या पुढं जाचाल बाहेरच्या बाहेर थंडगा लावून.
पैसे जमा करा गाड्या.
आता गैरहजर कोण आहे रे?
चला इकडे.